तळोजे मजकूर येथील गट नंबर एकशे आठ मधील शेतजमिनीवर खाजगी व्यक्तीने अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप करण्यात आला आहे. ही जमीन सुरदास पाटील पिढ्यानपिढ्या कसत आहे. या प्रकरणी सुरदास पाटील यांनी महापालिका प्रशासन, पोलीस प्रशासन आणि मंत्रालयात तक्रार दाखल केली असून योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
मी सुरदास बालाराम पाटील, तळोजे मजकूरचा रहिवासी असून आज हा गट नंबर एकशे आठमध्ये पिढ्यानपिढ्या अ, जमीन कसवत आहे आणि माझे इथे दोन शेतकरी पण आहेत. काही दिवसापूर्वी ए, काही प्रायव्हेट किंवा खाजगी लो लोक आली होती आणि त्यांनी माझ्या जमिनीमध्ये अ, ट्रॅक्टर अ, ट्रक घालवली ट्रक अ, घातली होती आणि माझं नुकसान केलं होतं. आणि आता त्यांनी काय केलं होतं, कंपाऊंड मारायला घेतलं होतं. तर मी त्यांना विरोध केला. अतिक्रमण केल्याचे लक्षात आल्यानंतर मी लगेच अ, महापालिकेमध्ये गेलो, पोलीस स्टेशनला गेलो आणि न्याय पुन्हा मंत्रालयात पण अ, अर्ज टाकला आहे का माझी ही अ, खाजगी जमीन असून, आणि त्यांच्याकडनं सुद्धा मला उत्तर आलेलं आहे का ही तुमची खाजगी जमीन आहे, तुम्हाला काय त्रास होत असेल किंवा कोण अतिक्रमण करत असेल प्रायव्हेट लोक किंवा अ, खाजगी लोक, तर त्यांच्या विरुद्ध तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये अर्ज करावा आणि त्यांच्याकडनं तुम्ही सह सहकार्य करून घ्या. तक्रार केल्यानंतर मला पोलीस स्टेशनची सुद्धा त- अ, तिकडनं अ, सम लेटर आलं मला आणि महापालिकेबद्दल पण आलेलं आहे का तुम्ही तुमची ही खाजगी जमीन आहे, ए, याच्यात तुम्हाला जर कोणाला त्रास होत असेल तर तुम्ही न्यायालयात किंवा अ, पोलीस स्टेशनचा सहकार्य अ, घ्यावे. मी इथे जवळजवळ एकशे आठमध्ये पिढ्यानपिढ्या मी शेती करतो आहे आणि पावसाळी माझी शेत शेतभात शेतभाती असतो. आणि आता माझ्याकडे जवळजवळ अ, पन्नास ते साठ आंबे आहेत, पस्तीस चाळीस काजू आहेत आणि आता माझ्याकडे मका टाकलेला आहे, ज्वारी टाकलेली आहे. याची स- भरपूर पिकं घेतोय आणि याच्यावरतीच माझा उदरनिर्वाह करतो. हे गोट अ, अ, गोशाला सुद्धा मी स्थापन केलेली आहे आणि ती सुद्धा माझं प्रोसेस चालू आहे का मला जेणेकरून लवकरात लवकर गोशाला निर्माण करायची आहे इथे. अजून अ, माझ्या माझ्याकडे चार पाच सेले आहेत, अ, त्यांचा पण उत्पन्न मला घेता येतो. मला याच्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगायचं आहे, गट नंबर एकशे आठमध्ये अ, माझ्या पिढ्यानपिढ्या मी इथे शेतघर शेतघर असून अ, इथे रा अ, शेती करतोय आणि काही खाजगी लोक जी मला त्रास देतात त्यांच्याकडनं त्रास होऊ नये एवढीच माझी अपेक्षा आहे. जे खाजगी लोक आहेत ते मला त्रास देत आहेत, त्याच्यासाठी मी क- पोलीस स्टेशनमध्ये न्यायालयात गेलो आहे आणि ते जर कोणी जसा असा त्रास दिला तर मी अ, न्यायालयात अ, गेलेलोच आहे आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येईल.